नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
शासकीय मैदान, नेहरू नगर येथे माननीय शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त समृद्धी स्पोर्ट्स क्लब सोलापूर व ॲथलेटिक्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय शरद चषक अजिंक्यपद व निवड चाचणी क्रॉस कंट्री स्पर्धेचे उद्घाटन महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क निरीक्षक माननीय राहुल बांगर व समृद्धी स्पोर्ट्स क्लबचे कार्याध्यक्ष माननीय सुरेश भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. तर पारितोषिक वितरण समारंभ राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माननीय महेश कोठे, माजी नगरसेवक विनोद भोसले, समृद्धी स्पोर्ट्स क्लबचे प्रमुख सल्लागार अजित संगवे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकास रोख पारितोषिक, मेडल व प्रमाणपत्र मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी ॲथलेटिक्स असोसिएशनचे सचिव प्राध्यापक राजू पॅटी, समृद्धी स्पोर्ट्स क्लबचे सचिव संजय सावंत, उत्पादन शुल्क अधिकारी माननीय उषा मिसाळ, अलीम शेख, कार्यकारी अध्यक्ष शोएब बेगमपुरे, असोसिएशनचे खजिनदार दशरथ गुरव, समृद्धी स्पोर्ट्स क्लबचे ॲथलेटिक्स उपाध्यक्ष अविनाश गोडसे, स्पोर्ट्स क्लबचे पदाधिकारी फैज अहमद बेगमपुरे, संजय आंबोले, संतोष खेंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. जिल्हा क्रॉस कंट्री स्पर्धा निकाल याप्रमाणे: 2 किलोमीटर 16 वर्षे मुले या गटात राम मदने सांगोला, विशाल वाघमोडे सांगोला, राहुल अस्वले मिरजगी अक्कलकोट. मुलीमध्ये श्रावणी लोंढे मिरजगी अक्कलकोट, अक्षता गंगोड अक्कलकोट व स्वरा जाधव सोलापूर. 18 वर्षे मुले 6 किलोमीटरमध्ये अनिकेत देशमुख सांगोला, समर्थ लोंढे अक्कलकोट, त्रिशूल गौडनोरू दक्षिण सोलापूर. मुलीमध्ये 4 किलोमीटर गायत्री माशाळ पंढरपूर, प्रीती माने अक्कलकोट व सानिका कापसे बार्शी. तर 20 वर्षे मुले 8 किलोमीटरच्या गटात कुमार मदने सांगोला, आप्पा आलदर सांगोला, सुशांत सगरे सांगोला, सुमित जावीर सोलापूर, वैभव बबलाद सोलापूर, आकाश गुत्तीकोंडा सोलापूर. 6 किलोमीटरच्या मुलींमध्ये साक्षी सरगम पंढरपूर, देविका थोरात सोलापूर, वैष्णवी कुळकुटे अकलूज, नेहा कदम अकलूज, ज्योती कोणते बार्शी व कीर्ती बुरा. 10 किलोमीटर खुला गटात पुरुषमध्ये अरुण राठोड सोलापूर, दौलेश कोळी, सिद्धाराम निंबाळ, महेश माने, जेटप्पा नाटेकर, विवेक लोंढे. 10 किलोमीटर खुला गट महिलामध्ये नयना वाघमारे, चैताली माने, विद्या चव्हाण, पूनम महेंद्रकर, मोनाली कुंभार, जोगेश्वरी घोडके याप्रमाणे निकाल लागला. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी असोसिएशनकडून सूर्याजी लिंगडे, श्रीरंग खांडेकर, पप्पू पॅटी, समृद्धी स्पोर्ट्स क्लबकडून जीवन इंगळे, व्यंकप्पा शेंडगे, संतोष जाधव, बीडी राठोड, शानवाज मुल्ला, पुंडलिक कलकामकर, शिवाजी वसपटे, रवींद्र चव्हाण, गणेश कुडले, महेश चव्हाण यांनी विशेष प्रयत्न केले.